तुम्हीसुद्धा गिफ्टचे गुलाबजाम केले आणि फुटले. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर गुलाबजाम गिफ्टच्या पिठापासून किंवा प्रीमिक्सपासून बनवलेले आहेत. कुठेही गुलाबजाम फुटलेला नाही, चिरलेला देखील नाही. तर चला, असे गुलाबजाम जर करायचे असतील तर त्याच्यासाठी काय काय काळजी घ्यायला लागेल, कुठल्या कुठल्या बारीक सारीक टिप्स आहेत, त्या सगळ्या मी आज या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत. बघा, तुम्हाला काळा गुलाबजाम खायचा असू द्या किंवा ब्राऊन, दोन्ही प्रकारचे गुलाबजाम तुम्ही या गिफ्टच्या प्रीमिक्सपासून किंवा कुठल्या दुसऱ्याही प्रीमिक्सपासून बनवू शकता. तर गुलाबजामसाठी सर्वात आधी आपण चासणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी 1 वाटी साखर घेतली आणि 4 वाटी पाणी. आता हे चांगलं मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम स्लो करून त्याच्यावरती ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण गुलाबजामचं पीठ लावून घेऊयात. तर इथे गिफ्टचं जे प्रीमिक्स आहे ते माझ्याजवळ अर्ध शिल्लक आहे, थोडे गुलाबजाम आम्ही करून खाल्लेले होते. तर बघा, हे प्रीमिक्स म्हणजे काय, तर ही फक्त थोडंसं तूप टाकून भाजलेली दूध पावडर आहे. तुम्ही याला हात लावला की लगेच समजेल की ही दूध पावडर आहे आणि वासावरून देखील समजतं की ती दूध पावडर आहे. फक्त त्याच्यामध्ये थोडीशी बेकिंग पावडर टाकलेली असते, त्याच्यामुळे आपले गुलाबजाम फुटतात. तर सुरुवातीला हे प्रीमिक्स चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये मी 1.5 चमचा मैदा टाकलेला आहे आणि इथे थोडंसं गरम दूध टाकून आपण पीठ मळणार आहोत. तर दूध किती गरम हवं, आपला बोट 5 मिनटं दुधामध्ये राहू शकेल इतकं गरम दूध हवं आहे. आणि बघा, मी भांड्यालासुद्धा हात लावू शकते. नॉर्मल गरम दूध घ्यायचं, खूप कडक जर घेतलं तर एकदमच हार्ड गुलाबजाम बनतील आणि थंड घेतलं तर गुलाबजाम पाकामध्ये किंवा तुपामध्ये सुटण्याची फुटण्याची शक्यता असते. आता थोडं थोडं दूध टाकायचं आणि थोडासा कडक असा गोळा मळून घ्यायचा. चपातीच्या पिठापेक्षा थोडासा कडक मळायचा आणि इथे 1 मिनिट भरायची मालिश करायची आणि याला आता आपण 10-15 मिनटं झाकण ठेवून साईडला ठेवणार आहोत किंवा कापड झाकलं तरी चालेल. तर बघा, चपातीच्या पिठापेक्षा थोडा कडक गोळा मळलेला आहे. आता इथे आपली चासणी तयार होत आलेली आहे. एकदा चासणीला उकळी आली की 4 ते 5 मिनिटांसाठी स्लो फ्लेमवरती ही चासणी बरोबर तयार होते. थोडीशी चिपचिपी आपली चासणी किंवा एका तारीची चासणी झाली की गॅसची फ्लेम बंद करायची. आणि आता बघा, 10 मिनटं झालेले आहेत. आता या पिठाची 4-5 मिनटं चांगली मालिश करायची आहे, म्हणजे गुलाबजामला कुठेही क्रॅक जायला नको. तर इथे मी जवळपास 5 मिनटं हे पीठ पुन्हा मळून घेतलं. तर बघा, इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुलाबजामचं पीठ. हे पीठ जर व्यवस्थित मळलं गेलं नाही तर गुलाबजामला क्रॅक जातो आणि क्रॅक जर गेला किंवा चीर पडली तर ते तेलामध्ये चिरतात आणि नंतर पाकामध्ये जाऊन फुटतात. तर बघा, मी हाताने पुन्हा प्रेस करून याचा गोळा बनवला आणि मऊसूत एकदम सॉफ्ट असा गोळा बनलेला आहे, कुठेही त्याला चीर दिसत नाहीये. जर इथे तुम्हाला कुठे चीर वगैरे दिसली किंवा क्रॅक दिसला गुलाबजाममध्ये तर त्याला पुन्हा हाताने स्मॅश करायचं आणि परत गोळा बनवायचा. बघा, मी याला 2-3 वेळा वरतून जोरात खाली टाकलं तरीसुद्धा त्याला क्रॅक गेलेला नाही. आता दुसरा गोळा घेतला, तो सुद्धा हाताने चांगला रगडायचा आणि त्याचासुद्धा असा मऊसूद गोळा करायचा. कुठे तुम्हाला अशी चीर वगैरे दिसली तर पुन्हा थोडीशी या पिठाची मालिश करायची आणि पुन्हा गोळा बनवायचा. बघा, म्हणजे आता हा गुलाबजाम तेलामध्ये तुपामध्ये फुटणार नाही, चिरणार नाही. आता इथे मला थोडासा क्रॅक दिसला, पुन्हा मी त्याची मालिश करून त्याचा गोळा बनवून घेतला. बराच वेळेस बघा पीठ कडक असतं आणि सॉफ्ट असा गोळा बनत नाही. मग काय करायचं, आपण लाडू बांधतो त्याप्रमाणे या पिठाला प्रेस करायचं. तुम्ही जेवढं या पिठाला प्रेस करणार तेवढं हे पीठ सॉफ्ट बनणार. आता बघा या लाडूला कुठेही क्रॅक दिसत नाही आणि ज्यावेळेस आपल्याला वाटेल की लाडू थोडा चिरलेला आहे, व्यवस्थित सॉफ्ट झाला नाही, पुन्हा त्याला प्रेस करायचं, त्या पिठाची मालिश करायची आणि गुलाबजाम वळून घ्यायचा. आता इथे मी सगळे गुलाबजाम वळून घेतलेले आहे. जवळपास एक एक गुलाबजाम मी 2-2 3-3 वेळा पुन्हा मोडला आणि पुन्हा त्याची मालिश करून इथे गोळे बनवले आणि हाताला मी तेल तूप काहीच लावलेलं नाही. तर इथे बघा थोडा वेळ लागला, परंतु त्याचा रिझल्ट खरंच खूप छान आला. मेहनत केली आणि त्याचं फळ जर चांगलं मिळालं तर मग आनंदच होतो. आता सगळे गुलाबजाम मी वळून घेतलेले आहेत, कुठेही त्यांना क्रॅक नाही. तर हे मला 7 गुलाबजाम ऑर्डरचे द्यायचे आहे, त्याच्यामुळे मी एकदम व्यवस्थित त्यांना बनवून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं की चेक करूयात. बघा गोळा टाकल्यानंतर गोळा लगेच वरती आला नाही, म्हणजे आपल्याला खूप गरम तेल लागत नाही, तसंच तेल इथे गरम आहे. खूप कडकडीत तेल नको, फक्त थोडंसं गरम तेल करायचं आणि पुन्हा इथे गुलाबजाम हाताने चांगले वळायचे, चेक करायचे आणि नंतरच तेलामध्ये घालायचे. मी तर असंच केलं म्हणून माझे गुलाबजाम आजपर्यंत तरी गिफ्टचे गुलाबजाम कधीच फुटलेले नाही. आता बघा इथे थोडेफार एकदम नॉर्मल क्रॅक्स दिसत आहेत, परंतु त्याच्याने काही होणार नाही, कारण आतमध्ये आपण इथे हा गोळा चांगला प्रेस केलेला आहे. आता मी इथे मोठे मोठे गोळे केले कारण मला काला आणि मोठा जो म्हणतात ना मोठा जामून बनवायचा आहे आणि ब्लॅक जामून बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी मोठे मोठे गोळे केले. तुम्ही छोटे करू शकता. तेलामध्ये टाकलं ना तर साईडने फक्त चमच्याने त्याच्यावरती तेल टाकायचं, जास्त त्यांना डिस्टर्ब करायचं नाही आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आता हा बघा हा झाला ब्राऊन गुलाबजाम. हा एकदम सॉफ्ट असतो आणि आपल्याला ब्लॅक जामून बनवायचा आहे, त्याच्यासाठी इथे आपल्याला थोडा आणखीन याला कलर आणायचा आहे. तर ब्लॅक जामून थोडासा हार्ड असतो, त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ तेलामध्ये ठेवलं की तो ॲटोमॅटिक हार्ड होतो. बघा किती सुंदर गुलाबजाम झालेले आहेत. आपल्याला पाहिजे तसा कलर आलेला आहे, पण मला काळे करायचे आहेत म्हणून आणखीन थोडंसं मी याला तेलामध्ये ठेवलं. ब्राऊन कलर यायला फक्त 1च मिनटं लागतो आणि काळा करण्यासाठी 1.5 ते 2 मिनिटाचा टाईम लागेल. बघा किती सुंदर गुलाबजाम दिसत आहेत, तोंडाला पाणी येतं आहे लगेच. व्हिडिओ इथे आवाज देताना सुद्धा माझ्या तोंडाला पाणी येतं आहे. तर बघा आणखीन थोडासा डार्क कलर मी याला आणून घेणार आहे आणि हे गुलाबजाम आता काढून घेणार आहे. याप्रमाणे गुलाबजाम करून बघा, कधीच गुलाबजाम तुमचे फुटणार नाहीत. तर आता बघा मी पुन्हा इथे दाखवते की मी हाताने पुन्हा दाबून पुन्हा त्यांना शेप देऊन गुलाबजाम या तेलामध्ये टाकले. तर मला इथे वाटलं की तेल गरम झालं आहे म्हणून मी गॅसची फ्लेम लगेच बंद केली होती आणि पुन्हा चालू केली. तर याचप्रमाणे खूप तेल तापू द्यायचं नाही, नॉर्मल तेलामध्ये हे गुलाबजाम फ्राय करून घ्यायचे.
या गुलाबजामबरोबरच या गुलाबजामची जी चाचणी आहे ती देखील खूप महत्त्वाची आहे. तर चला इथे आपल्या गुलाबजाम काढून झालेले आहेत. बघा किती सुंदर कलर त्यांना आलेला आहे. तर इथे ना एक कस्टमर आहे, त्यांना मी कप केक देत असते. बऱ्याच वेळेस ते माझ्याकडून केक देखील घेतात. तर त्यावेळेस त्यांना एकदा मी गुलाबजाम दिले होते, तर त्यांना मी दिलेले गुलाबजाम खूप आवडले, म्हणून ते मला बोलले की आम्हाला ब्लॅक जामून हवे आहेत, ते देणार का? तर मी बोलले हा देणार. तर म्हणून हे त्यांच्यासाठी ऑर्डरचे गुलाबजाम आहेत. तर बघा हा पाक एकदम थंड झाला होता, त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं. बघा पाकाला मी हात लावू शकते इतपत पाक मी गरम केलेला आहे. गुलाबजाम देखील थोडेसे थंड झालेले आहेत, थोडे म्हणजे भरपूर थंड झालेले आहेत, कोमटपेक्षा थोडेसे गरम गुलाबजाम आहेत. आता यात गुलाबजाम घालायचे, पाक देखील कोमट आहे. तुम्ही कडकडीत पाकामध्ये गुलाबजाम घातले की 100% गुलाबजाम इथे फुटणार आहेत किंवा त्या पाकामध्ये जाऊन ते विरघळणार आहेत. कोमट पाकामध्ये कोमट गुलाबजाम घालायचे आणि जर तुम्ही या पाकामध्ये छोटे गुलाबजाम जर घातले तर तुम्ही रात्रभर या पाकामध्ये गुलाबजाम ठेवू शकता. परंतु आता हे बघा आपले मोठे मोठे गुलाबजाम आहेत आणि मला ऑर्डर द्यायची आहे, त्याच्यामुळे मी थोडासा गरम पाक ठेवलेला आहे. आता हळूवारपणे या पाकामध्ये या गुलाबजामला मिक्स करायचं आणि 10 ते 15 मिनिटांमध्येच लगेच मी यांना बाहेर काढून घेणार आहे. बघा गुलाबजामने पाक पिलेला आहे, किती सुंदर गुलाबजाम दिसत आहेत. तर 7 ऑर्डरचे आहेत आणि एक आपल्याला खायला बनवलेला आहे आणि बाकीचे पिठाचे मी छोटे छोटे बनवून घेतलेले आहेत. तर बघा 12-13 मिनिटांमध्ये मला असं वाटलं की गुलाबजाम भिजलेले आहेत. मी लगेच त्यांना पाकातून बाहेर काढून घेतले. बघा किती सुंदर गुलाबजाम बनलेला आहे, लगेच तोंडाला पाणी येतं आहे ना. फक्त चाचणी एक तारेची बनवायची आणि लगेच गॅसची फ्लेम बंद करायची. 1 मिनिटभर जर साखरेचा पाक इथे उकळला की 4 मिनटं त्याला 4 किंवा 5 मिनटं स्लो फ्लेमवरती उकळून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची. बरोबर साखरेची इथे चाचणी तयार होते. आता मी इथे सगळे गुलाबजाम तुम्हाला उचलून दाखवले, कुठेही गुलाबजाम आपले फुटलेले नाहीत. तर यांना आता मी पाकातून बाहेर काढून घेणार आहे. तुम्ही छोटे गुलाबजाम बनवले आणि एकदम कोमट चाचणीमध्ये जर टाकले तर रात्रभर ठेवू शकता, 1 तास 2 तास ठेवू शकता. लक्ष द्यायचं, खूप जर भिजायला लागले तर लगेच त्यांना काढून घ्यायचं, परंतु छोटे गुलाबजाम रात्रभर जरी ठेवले तरी ते या चाचणीमध्ये फुटत नाहीत. आता हे गुलाबजाम मी एका डिशमध्ये काढून घेते आणि मी इथे या गुलाबजामच्या सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा झाला, परंतु याचा रिझल्ट खरंच खूप छान येतो. आता मी एकदा याच गिफ्टचे गुलाबजाम त्या काकांना दिले होते, त्याच्यामुळेच मला या गुलाबजामची ऑर्डर आलेली आहे. आणि इथे एक रिक्वेस्ट आहे की माझं चॅनल नवीन आहे आणि चॅनलला खूप काही व्ह्यूज येत नाही, शॉर्ट्सला येत नाही. जर तुम्हाला खरंच माझे व्हिडिओज रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठून माझे व्हिडिओज बघता ते देखील मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर चला सगळे गुलाबजाम काढून घेतलेले आहेत, थोडे थंड झाले की यांना आता आपण थोडं डेकोरेट करूयात. आता हा काला जामुन असल्यामुळे यांना आपण जास्त वेळ पाकात ठेवत नाही, परंतु ब्राऊन जर गुलाबजाम किंवा लाल गुलाबजाम जर बनवले तर छोटे बनवा आणि जास्त वेळ त्यांना पाकामध्ये ठेवा, कारण ब्राऊन गुलाबजाम ते सॉफ्ट असतात आणि जो काला जामुन किंवा काळे गुलाबजाम असतात ते थोडे हार्ड असतात. तर बघा एक गुलाबजाम जो आपल्यासाठी काढला होता किती सॉफ्ट बनलेला आहे.
आता इथे सांगायची गरज नाही, बघूनच समजतो तो किती सॉफ्ट बनलेला आहे. आणि हा गुलाबजाम बघा माझ्या हातातून पडला होता तरी फुटला नाही. तर चला मी तुम्हाला याला आता इथे तोडून दाखवते. आता जवळपास 20-22 मिनटं या गुलाबजामला पाकामध्ये किंवा चासण्यामध्ये टाकून झालेले आहेत. बघा आता मी इथे तोडून दाखवते गुलाबजाम बघा. आणि जर आवडला व्हिडिओ तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, अजिबात गुलाबजाम फुटणार नाहीत. बघा एकदम आतपर्यंत पाक मुरलेला आहे. आणि जर आवडत असेल तर वरतून तुम्ही पाक चासणी टाकून खाऊ शकता. एकदम सॉफ्ट लुसलुशीत गुलाबजाम तयार झालेले आहेत. हे बघा आता मुलांनीसुद्धा यातील एक एक दोन दोन पीस लगेच उचललेले आहेत. आता हे आपले थंड झालेले आहेत. तर माझ्याजवळ थोडासा चांदीचा वर्क आहे जे मी केकसाठी वापरते तो लावून घेतला आणि मला असं वाटलं की आणखीन याला थोडं गार्निश करायला हवं म्हणून मी वरतून 2 पीस ते बारीक चुरून घेतले आणि ते टाकून घेतले. त्याच्याने यांचा लुक खरंच खूप चेंज झाला. गणपतीच्या दिवसामध्ये तुम्ही बनवून बघा आणि गौरीच्या समोर तुम्ही हा गुलाबजाम ठेवून बघा आणि नंतर मला सांगा की तुम्हाला काय रिप्लाय आला ते. तर या गुलाबजामची साईज 4.5 ते 5 सेंटीमीटर एवढी होती. तर त्यांनी मला साईजच ती सांगितली होती, त्याप्रमाणे मी गुलाबजाम केलेले आहे. थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, कारण ते किती भिजतात किती फुगतात ते आपल्याला काही सांगता येत नाही. तर चला एकदम जबरदस्त आपले इथे ब्लॅक जामून तयार आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.